नमस्कार मित्रांनो, कळंत्रेवाडी हद्दीत पाटण पंढरपूर राज्यमार्गालगत गट क्रमांक छत्तीसमध्ये माझ्या वैयक्तिक मालकीचं पन्नास गुंठ क्षेत्र आहे. त्यास आम्ही पटी असे संबोधतो. चालू वर्षी खरीप हंगामामध्ये आम्ही यामध्ये सोयाबीनची लागण केली, सोयाबीन घेतलं. पन्नास गुंठेपैकी जवळपास आठ ते दहा गुंठ क्षेत्र हे वन्य माकडांपासून बाधित झालेलं आहे. हे चिंचेचे झाड पहा, या चिंचेच्या झाडावर माकडांचा सतत वावर असतो. या वावरामुळे सोयाबीन पीक जे माकडांनी खाल्लेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. थोडा कॅमेरा तिकडे वळवावा, शेतीमध्ये दाखवावं ते सगळं झूम करून. तर अशा पद्धतीनं माझे सोयाबीन पिकाचं नुकसान जवळपास पन्नास गुंठेपैकी आठ ते दहा गुंठे क्षेत्रावरील हे झालेलं नुकसान आहे. त्याची वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी येऊन स्थळ पाहणी करावी आणि पंचनामा करून शासन नियमानुसार असणारी माझी नुकसान भरपाई, माझ्या पिकाची नुकसान भरपाई देण्याची तरतूद करावी, एवढीच नम्रतापूर्वक विनंती आहे. धन्यवाद.